प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप, रब्बीतील रखडलेले दावे निकाली, शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर उद्या जमा होणार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपनीकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी याचा शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांना सलग खात्यात डीबीटीद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा. नुकसान भरपाईचे निकष कठोर.